Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नाशिक येथील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथून प्रस्थान ठेवलेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे देवळालीप्रवरा नगरीत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. गेल्या 175 वर्षाची परंपरा असणाऱ्या श्री निवृत्तीनाथ पायी दिंडीचे स्वागताची सकाळपासून जय्यत तयारी नागरिकांकडनं आणि सेवाभावी संस्थांकडनं करण्यात आली होती. सकाळी 7 वाजल्यापासून बेलापूर इथून राहुरी इथे मुक्कामी निघालेल्या वारकऱ्यांची वर्दळ सुरू झाली होती. दिंडीमध्ये सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी पठारे मामा फरशीपासून चव्हाण वस्ती तसेच पठारे वस्ती, चव्हाण वस्ती चौक, बाजारतळ, समर्थ बाबुराव पाटील मंदिर, श्री साई समर्थ श्री साई मंदिर, शनी महादेव मंदिर, मारुती मंदिर, काकासाहेब चौक तसेच रस्त्यावरती ठिकठिकाणी अन्नप्रसाद, नाश्ता, पाणी, चहा, फराळ, लिंबू सरबत, केळी वाटपाची नागरिकांनी व्यवस्था केली होती. दुपारी पालखीचे नायब तहसीलदार संध्या दळवी तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी विकास नवाळे तसेच कामगार तलाठी दीपक साळवे यांनी स्वागत केलं आहे आणि पादुकांचं पूजन केलंय. यावेळी दिंडीचे प्रमुख मानकरी मोहन महाराज बेलापूरकर तसेच जयंत महाराज गोसावी, बाळकृष्ण महाराज डावरे तसेच श्रीनिवास महाराज हिरवे, संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानच्या अध्यक्षा कांचनताई जगताप आणि सर्व विश्वस्त मंडळाचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. आणि प्रथेप्रमाणे निवृत्तीनाथ महाराजांची पालखी काकासाहेब चौकामधील मारुती मंदिरात ठेवण्यात आली. शहरवासियांनी पालखीच्या दर्शनासाठी यावेळी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर पालखी ज्ञानोबा तुकारामांच्या गजरामध्ये राहुरी या ठिकाणी मुक्कामासाठी मार्गस्थ झाली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळालीप्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.